Wardha जिल्ह्यातील हिंगणघाट तालुक्यातील इंदिरा गांधी वार्डातून एक धक्कादायक घटना समोर येत आहे. पोळा उत्सवाच्या गडबडीत एका पतीने आपल्याच पत्नीची धारदार शस्त्राने हत्या करून मृतदेह घराजवळच पुरल्याची भीषण घटना उघडकीस आली. सुभाष वैद्य असे आरोपी पतीचे नाव आहे. त्याने आपली दुसरी पत्नी माधुरी हिचा खून करून मृतदेह पांढऱ्या पोत्यात भरून सहा फूट खोल खड्ड्यात पुरला आणि वाळू टाकून खड्डा बुजवला. ही संपूर्ण माहिती पोलिसांच्या चौकशीतून समोर आली आहे. पोलिसांनी घरगुती कलह या हत्येचे प्रमुख कारण असावे असा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला. दरम्यान मृतक महिलेच्या माहेरकडून सातत्याने विचारणा होत होती. मात्र आरोपी सुभाष वैद्यने पत्नी माहेरी गेल्याचे खोटे सांगून वेळ मारून नेली. केस नव्हे तर त्याने स्वतः पत्नी बेपत्ता असल्याची तक्रार पोलीस ठाण्यात केली होती. शिवाय स्वतःचा मोबाईल बंद करून पोलिसांची दिशाभूल करण्याचाही प्रयत्न त्याने केला होता. या प्रकरणात आरोपीला त्याच्या मामानेही मदत केल्याचे पोलीस तपासातून उघड झाले आहे. सध्या मुख्य आरोपी सुभाष वैद्य फरार असून पोलीस पथके त्याच्या शोध घेण्याकरिता रवाना झाले आहेत.